नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कार्यशील मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठा निर्णय घेतला. राज्यामधील दुष्काळाचे सावट पाहता शेतकऱ्यांच्या खात्यात थेट अठ्ठावीस हजार प्रति हेक्टर अनुदान सरसकट जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी पाहूया. बातमी अशी आहे, यंदा महाराष्ट्रात सर्वत्र पावसाची कमी व तसेच नोव्हेंबरमध्ये झालेला अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे व त्यामुळे शेतकरी बांधव अतिशय हवालदिल झाला आहे. त्यात यापूर्वीच राज्यामध्ये दोन हजार एक हजार एकवीस महसूल मंडळात दुष्काळग्रस्त म्हणून घोषित केले असून त्यात एकूण चाळीस तालुक्यांची नोंद आहे. तसेच या सर्व शेतकरी बांधवांना मदत देण्याचे यापूर्वीच धोरण असल्याचे पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी सांगितले. मित्रांनो, यंदा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये झालेल्या अवेळी पाऊस व गारपीट यामुळे शासनाने मदत देण्यासंदर्भात एक जी आर सुद्धा निर्गमित केला होता, ज्यामध्ये चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, त्सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे, ढगफुटी, टोलघाट, थंडीची लाट व कडाक्याची थंडी या बारा नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना ही मदत देणार आहे. यामध्ये सरकारने सदरील होणाऱ्या नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रसिद्ध प्रतिसाद निधीमधून देण्याकरिता मंत्रिमंडळाने दिनांक एकोणावीस बारा दोन हजार तेवीस रोजी झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला, ज्यामध्ये जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी तेरा हजार सहाशे प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादित व बागायत पिकांच्या नुकसानीसाठी सत्तावीस हजार प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादित व तसेच बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी छत्तीस हजार प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादित मदत देण्याचे धोरण आखले आहे. ज्यामध्ये यापूर्वी झालेल्या सर्वेक्षणानुसार व अहवाल चौकशीनुसार सदरील मदत ही शेतकरी बांधवांच्या खात्यावरती ऑनलाईन ई के वाय सीच्या माध्यमातून किंवा आधार लिंकच्या माध्यमातून जमा करण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या mahiti station यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.